You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
चारित्र्याच्या संशयावरून पत्नीसह दोन मुलींना जिवंत जाळले, आरोपीला अटक. नगर तालुक्यातील पिंपळगाव लांडगा येथे खळबळजनक घटना समोर आली आहे. चारित्र्याच्या संशयावरून नराधमाने पत्नीसह दोन मुलींना जिवंत जाळले. सुनील लांडगे वयवर्ष पंचेचाळीस असे आरोपीचे नाव आहे. तर लीलाबाई लांडगे वयवर्ष पस्तीस, साक्षी लांडगे वयवर्ष तेरा आणि खुशी लांडगे वयवर्ष चौदा अशी मृतांची नावे आहेत. या प्रकरणी आरोपीला अटक करण्यात आली असून गुन्हा नोंदवण्याचे काम सुरू असल्याची माहिती नगर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांनी दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पत्नीचे परपुरुषासोबत अनैतिक संबंध असल्याचा संशय आरोपीला होता. यावरून दोघांमध्ये अनेकदा खटकेही उडत होते. मात्र सोमवारी सकाळी हा वाद टोकाला पोहोचला आणि आरोपीने पत्नीसह मुलींच्या अंगावर ज्वलनशील पदार्थ ओतून त्यांना पेटवून दिले. घटनेची माहिती मिळताच नगर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गीते यांनी पोलीस पथकासह घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळावर पेट्रोल रॉकेलचा संमिश्र वास येत होता. ज्वलनशील पदार्थ अंगावर ओतून पेटवून दिल्याने तिघी जणी होरपळल्या होत्या. त्यांना रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी मृत घोषित केले. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी सुनील लांडगे याला ताब्यात घेतले आहे. तर पुढील तपास नगर तालुका पोलीस करत आहेत. Bureau report, A T V news, Ahmednagar.